मावळमध्ये जमीन हक्क परिषदेने घेतला आर्थिक सक्षमीकरणाचा ध्यास. शासनाच्या विविध योजनांचा प्रत्यक्षात लाभ नागरिकांनी घेण्यासाठी पशुसंवर्धन उपायुक्त व सी एस खंडारे, कृषी मालाचे आंतरराष्ट्रीय व्यापारी प्रशांत चव्हाणसाहेब, तर जमीन हक्क परिषद मावळचे अध्यक्ष दिनकर नाना शेटे, चंद्रकांत शिंदे तालुका महासचिव, महिला अध्यक्ष करुणाताई सरोदे, जालिंदर गोंटे युवक अध्यक्ष इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्यांनी शेती उत्पादक कंपनी स्थापन करून गाई, म्हैस, कुक्कुटपालन इत्यादी माध्यमातून चार कोटीपर्यंत कर्ज योजनेचा लाभ घेऊन पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ घेण्याचं मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. सदर शिबिरात बहुसंख्य इच्छुक युवक उद्योजक उपस्थित होते.
सुरुवातीला एक ते दहा लाख रुपयापर्यंत जो आपल्याला भांडवलाची गरज असते, ते भांडवल सहसा आपल्याकडे सुरुवातीला कोणाकडे नसतं. वय वर्ष कमी असतं आपलं, चोवीस वर्ष झाल्याशिवाय कोणतीही बँक आपल्याला लोन देत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अठरा, वीस, एकवीस, बावीस या वयातील तरुणांनी उद्योग करायचा का की नाही करायचा हा प्रश्न राहतो. आणि ह्याच वयामध्ये उद्योजकतेचं स्किल राहतं, नवीन जनरेशन असते, त्यांना उत्सुकता असते काहीतरी करण्याचं, पण सपोर्ट नाही भेटत आहे, घरच्यांकडून सुद्धा त्यांना सपोर्ट भेटत नाही. अशा वेळेस आपण त्यांना दहा लाख रुपयापर्यंतचं लोन काढून देऊ शकतो. याच्यासाठी काय असतं, सुरुवातीला फक्त तुमच्याकडे आयडिया असणं गरजेचे. ती आयडिया सुद्धा फक्त कागदावरती ठेवा. आयडिया नसेल तरी आमच्याकडे या, आम्ही पूर्ण करून देऊ तुम्हाला. तुमचं जे बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंडशी संबंधित विचार करून तुम्ही या पद्धतीचा व्यवसाय केला पाहिजे असं आम्ही त्यांना सुचवतो आणि त्यांना दहा लाख रुपयापर्यंत कर्ज काढून देतो. यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स एक फक्त आधार आणि पॅन कार्ड घेऊन यायचं, बाकी सर्व डॉक्युमेंट्स आम्ही बनवून देऊ. आणि तुम्हाला सुरुवातीपासून लोन होईपर्यंत आणि लोन झाल्यानंतर व्यवसाय सुरू होऊन त्याला पूर्ण मोठं होईपर्यंत आणि पुढच्या भविष्यात त्याला लागणारं जी काही एनहान्समेंट आहे, ग्रोथ लागते आपल्याला, पुन्हा फंड लागतात, त्यासाठी आम्ही पूर्ण कटिबद्ध असतो या मदतीसाठी. तर याच्यामध्ये दहा लाखापर्यंत ज्यांना कोणाला फंडची गरज असेल ते सर्व याच्यासाठी इलिजिबल आहेत. दुसरा पार्ट आहे, शेतकरी बांधव असतात बऱ्यापैकी, त्यांचं शिक्षण कमी असतं, माहिती नसते काय करायचं काय नाही, फक्त शेतीमध्ये ते एक्सपर्ट असतात, त्यांना शेतीशी रिलेटेड सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण त्यांना प्रॉपर कन्सल्टंट म्हणजे जो की तुम्हाला सांगेल डॉक्युमेंट्स काय बनवायचे, कोणत्या पद्धतीचं पीक तुम्ही पिकवायचं जेणेकरून त्याला भाव येईल. साधं उदाहरण सांगतो मी, आपल्या इकडं एक शेवगा म्हणून एक पीक असतं. साधारणतः आपल्या ह्या बाजारपेठेमध्ये शेवग्याला किंमत असते शंभर रुपये किलो, बरोबर? ह्याच शेवग्याला दुबईमध्ये दीड हजार रुपये किलो अशी बाजारभाव आहे.
सो जे कोणी शेतकरी शेवगा या पिकाचं उत्पादन करत असतील त्यांना आम्ही स्वतः सांगू की तुम्ही शेतकरी कंपनी रजिस्टर्ड करा. शेतकरी कंपनी म्हणजे दहा शेतकऱ्यांनी एकत्र येणं आणि एक कंपनी बनवणं. ती कंपनी बनवल्यानंतर ते शेतकरी शेतकरी नसून एक व्यावसायिक बनतात आणि त्या लोकांनी पुढे चालून आपला माल हव्या त्या भावामध्ये विकू शकतात. त्यांना कोणत्याही पद्धतीची अट नसते की तुम्ही फक्त बाजार समिती आहे तिथंच विका, असं काही नसतं. स्वतःचा ब्रँडिंग करायचा आणि तुम्ही हवं तर स्थानिक बाजारपेठ आहे, त्यानंतर राज्यस्तरीय बाजारपेठ आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आहे, जिथं वाटेल तिथं ते विकू शकतील. अशा पद्धतीच्या खूप साऱ्या स्कीम आहेत. आता जसं की बऱ्यापैकी <clears throat> तुमच्याकडनं मला असं सजेशन आलंय की तुम्हाला दूध जनावरे यांच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. सो अशा स्कीमसाठी महत्वाचा आहे एन डी डी बी म्हणून एक बोर्ड आहे, National Dairy Development Board, up to five C R म्हणजे चार कोटीपर्यंत तिथं लोन भेटतं. हे लोन भेटण्यासाठी सगळ्यात पहिलं आता सरांनी सांगितलं चार कोटी भेटतात, हे ऐकूनच सगळे थबकतात. पुढे काय करायचं, कोण आहे आम्हाला सांगायला, कोणते डॉक्युमेंट लागतात, कसं करायचं, प्रोजेक्ट रिपोर्ट काय असतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अंदाज नसतो. अशा वेळेस कोणाला भेटायचं, एखाद्या सीएकडे आपण जातो, त्यांच्याकडे गेल्यानंतर फक्त I T R आणि अकाउंटिंग याबद्दल माहिती मिळते. जे ऑलरेडी बिझनेस करतात त्यांच्यासाठी लोन देण्यासाठी सर्व बँक आहेत, बरोबर. पण ज्यांचं एकदम स्टार्टअप आहे, चार कोटीचं लोन लागतं, मग अशा वेळेस या अशा बांधवांनी आमच्यापर्यंत या, आम्ही तुम्हाला शून्यापासून सुरुवात करू, प्रत्येक डॉक्युमेंट बनवून देऊ आणि ते कशी स्कीम घ्यायची, त्याला सबसिडी कशी घ्यायची आणि त्याच्यातून होणारा बिझनेस कसा करायचा, बिझनेस करताना काय महत्वाच्या गोष्टी आहेत. बिझनेस केला, प्रोडक्ट बनवलं, पण प्रोडक्टला बाजारपेठच नाही. अशा वेळेस जास्तीत जास्त उद्योजक किंवा शेतकरी हे डब घ्यायला येतात. मग त्यामुळं प्रत्येक वेळेस हा व्यवसाय खराब आहे. कोणताही व्यवसाय खराब नसतो, करणारा व्यक्ती खराब असतो किंवा त्याला नॉलेज कमी असतं. अशा वेळेस त्यांनी सरळ आमचे दरवाजे ठोका, आम्ही सरळ सांगू या पद्धतीनं वर्कआउट करा आणि त्या पद्धतीने तुमची डेव्हलपमेंट होऊन जाईल. कोणाचे काही प्रश्न असेल याच्यावरती सांगा, म्हणजे वन बाय वन स्कीम मला सांगायला सुरुवात होईल.
संविधानाचं पूजन केलं, खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्या संविधानानं तुम्हाला आज माणूस म्हणून जगण्याचा हक्क अधिकार दिला. अशा संविधानाचं पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. ह्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या शेतकऱ्यांसाठी खूप काही त्या संविधानामधून करून ठेवलेलं आहे आणि त्यांना जे करायचं होतं ते त्यांनी एक कच्चा मसुदा बनवला होता देशाचा आणि स्टेट अँड मायनॉरिटीच्या माध्यमातून तो कच्चा मसुदा त्या काळच्या सरकारला त्यांनी सादर केला की माझ्या या शेतकऱ्यांची गरिबी नष्ट होण्यासाठी काय करावं लागेल, या सूचना बाबासाहेब आंबेडकर त्यामध्ये मांडल्या होत्या.
परंतु त्यावेळच्या सरकारने तो मसुदा केराच्या पेटीमध्ये टाकला, म्हणून आज ही अवस्था तुमची झालेली आहे. आता तो मसुदा काय होता, कारण त्या मसुद्यामुळं शेतकऱ्यांचं भलं होणार होतं, गोरगरिबांचं भलं होणार होतं आणि त्याच्यामुळं नुकसान भांडवलदारांचं होणार होतं. कारण हा देश भांडवलदारांच्या इशाऱ्यावरती चालतोय सांगण्याची गरज नाही. आणि या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मलिदावरती मोठे झालेले भांडवलदार या देशामध्ये कोणाचं सरकार आणायचं हे ठरवत असतात. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी आज सुद्धा संघर्ष करताय, ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आणि मग हे जर आपल्याला चित्र बदलायचं असेल, कदाचित त्या काळचा तो मसुदा राज्यघटना समितीनं स्वीकारला असता तर आजच्या काळामध्ये हा जो संघर्ष करणारा शेतकरी आहे हा सुखा समाधानानं जगला असता, असं माझं ठाम मत आहे. आणि असो, त्यावेळेला तो मसुदा त्या सरकारने मान्य नाही केला, परंतु सर्वच पातळीवरती सरकारवरती अवलंबून न राहता ह्या अडचणीवरती मात करून आपल्याला कसं पुढे जाता येईल यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. कारण एकीमध्ये ताकद असते, शक्ती असते. आणि आज या ठिकाणी जमीन हक्क परिषद नावाची एक संघटना माऊलीभाऊ सोनवणेंनी सुरू केलेली आहे आणि ह्या जमीन हक्क परिषदेच्या माध्यमातून एक विचार विमर्श करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहात. त्याबद्दल प्रथमतः मी माऊलीभाऊ सोनवणेंचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी मला एक प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी परांडकर साहेबांनी, बरोबर, परांडवाल साहेबांनी पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून म्हणजे शासकीय योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि आमचे मित्र खंदारे साहेबांनी या योजनाला लागणारं जे काही
बरोबर का, म्हणजे चार कोटी बारा लाखाची योजना, पण त्याच्यामध्ये तुम्ही शंभर गायींचा किंवा शंभर म्हशींचा पण प्रोजेक्ट करू शकताय. म्हणजे दोन कोटी सहा लाख रुपयाची पण योजना तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकताय. की पन्नास टक्के रक्कम जी तुम्हाला उभी करायची ती रक्कम तुम्ही त्या दहा टक्के रक्कम नेहमीप्रमाणे स्वतः उभी करायची. उरलेली रक्कम जी आहे तुमच्या हिशेची ती रक्कम तुम्हाला बँकमार्फत उभी करायची आहे. ह्याला तुम्हाला नेहमीचेच कागदपत्र लागतील, जमीन लागेल, सात सातबारा लागेल तुम्हाला, स्वतःचा पाच एकराचा नसेल तर तुम्हाला लीजवर जमीन घ्यावी लागेल. आणि तुम्ही जी बँकेमार्फत जी रक्कम उभी करणार, भाग भांडवल तुम्ही उभं करणार आहात, ते भाग भांडवल उभं करताना तुमचं जे स्थावर मालमत्ता आहे मित्रांनो, त्या स्थावर मालमत्तेची किंमत बँक जे लोन देणार आहे त्या बँक लोनच्या किमतीवर तुमची स्थावर मालमत्तेची किंमत झाली पाहिजे, तर ते बँक तुम्हाला लोन देईल याच्यामध्ये.
अशी ही ही योजना आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं स्मा स्मार्ट योजनासुद्धा ह्याच्या ह्याच्या राष्ट्रीय गोकुळ मिशन योजनेचा लाभ घेताना स्मार्ट योजनासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता ह्याच्यामध्ये. अशी योजना आहे. ह्याला नेहमीचीच कागदपत्र लागतात, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ही राष्ट्रीय गोकुळ मिशन योजना राबवताना तुम्हाला तुमचं तीन वर्षाचं हे लागेल.
आसूड LIVE करता अनिल घारेसह रोहन सोनावणे, पुणे, मावळ.